नमस्कार. सर्वात प्रथम आरोग्यनीतीचे अभिनंदन आणि त्यांच्या या उपक्रमाचे मी स्वरूपा चांदोरकर स्वागत करते. रानभाजीचे महत्त्व पटवून देण्यासाठी त्यांनी स्पर्धा आयोजित केली, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. अशीच एक रानभाजी म्हणजे टाकळा किंवा तरोटा. याचीच मी आज एक खुसखुशीत रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. टाकळ्याची छोटी झाडं असतात, हिरवी गोलसर पानं असतात, पानांना उग्र वास असतो आणि याच्या कोवळ्या पानांचा पदार्थ बनवायला आपण उपयोग करतो. तर टाकळ्याला पिवळी रंगाची फुलं असतात आणि काही दिवसांनी त्या ठिकाणी शेंगा येतात. या शेंगांमध्ये बारीक बारीक बी असतं. शेंगा फुटून ते बी सर्व दूर पसरतं आणि पुन्हा पावसाळ्यात सगळीकडे टाकळा रुजून येतो. यातली कोवळी पानं निवडून घ्यायची असतात. टाकळा हा स्वभावाने उष्ण असतो, त्यामुळे वात आणि कफ यासाठी उपयोगी आहे. याच्यामध्ये कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडं आपली मजबूत होऊ शकतात. मधुमेहींसाठी सुद्धा हा खूप उपयुक्त आहे. याची चव साधारणतः तुरट असते. ही टाकळ्याची भाजी कशी निवडायची ते आता मी तुम्हाला दाखवते. याची ही जी कोवळी पानं आहेत, ही वरच्या बाजूची जी आहेत ती आपण खुडून घ्यायची आहेत आणि खाली जी पानं आहेत ती आपल्याला फक्त पानं घ्यायची आहेत, देठ घ्यायचा नाही आहे. यातली जी कोवळी कोवळी पानं असतील ती आपल्याला निवडून घ्यायची आहेत. शक्यतो जून पानं घ्यायची नाहीत, म्हणजे या रेसिपीसाठी नकोत, आपण त्याची दुसरी रेसिपी बनवू शकतो. ही भाजी इसब, ॲलर्जीसारख्या त्वचा विकारांवर खूप उपयोगी आहे. लहान मुलांच्या पोटातील कृमी कमी होण्यासाठी गुणकारी भाजी आहे. रानभाज्यांचे महत्त्व सर्वांना समजणे खूप आवश्यक आहे. रानभाजी म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहिती नसतं, तर तेच आता जाणून घेऊया. या रानभाज्या ज्या असतात त्या आपण पेरलेल्या नसतात किंवा मुद्दामून लावलेल्या पण नसतात, याची जपणूक करून वाढवलेल्या नसतात, तर या निसर्गानेच बनवलेल्या असतात. म्हणजे पावसाळ्यात नैसर्गिकरित्या त्या आपोआपच रानावनात किंवा शेताच्या बांधावर रुजून किंवा उगवून येतात. जसं रान वाढतं तसंच या भाज्या पण वाढतात. म्हणूनच हे निसर्गाचं शुद्ध देणं आहे. या भाज्यांना आपल्याला खत घालावं लागत नाही, नांगरणी करावी लागत नाही आणि कसलीही जपणूकसुद्धा करावी लागत नाही. या फक्त पावसातच मिळतात. आपल्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त असतात.
या भाज्या एरवी वर्षभर कधीच मिळत नाहीत, म्हणूनच या मोसम मोसमामध्ये त्या आवर्जून खायला हव्यात. त्यामुळे आपल्याला आजार कमी व्हायला मदत होईल आणि पावसाळ्यातील वातावरणामध्ये रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा आपली वाढेल. मी ही भाजी खुडून आणलेली आहे, त्यामुळे त्याला कोवळ्या पा पानांबरोबरच जून पानं पण आहेत आणि त्या फांदीला खाली सकर्स म्हणजे पुन्हा कोवळी पानं आलेली आहेत. हे जे जॉईंट्स असतात खालचे ते त्या ठिकाणीसुद्धा कोवळी कोवळी पानं आहेत. आपण ती सगळी जर झाडावरून फक्त कोवळी पानं काढली आणि झाड तसंच ठेवलं तर पुन्हा आठ दहा दिवसांनी त्याला कोवळी पानं येतात. त्यामुळे आपल्याला वरचेवर ही भाजी काढून वापरता येते. आता पुन्हा एकदा बघा, हे वरच्या बाजूला कोवळी पानं आहेत ती मी काढते आणि खालीसुद्धा पुन्हा कोवळी पानं आहेत. नवीन नवीन पालवी येत असते, त्यामुळे प्रत्येक पानाच्या जवळ, देठाच्या जवळ कोवळी पानं आलेली असतात, ती आपल्याला निवडून घ्यायची आहेत. मी इथे तुम्हाला टाकळ्याच्या पाल्याची थालीपीठाची रेसिपी दाखवणार आहे, पण ही थालीपीठ वेगळ्या पद्धतीनं केलं आहे, तर तुम्ही ते संपूर्णपणे पहा. थालीपीठ करण्यासाठी आपल्याला साधे आणि सोपे घटक लागणार आहेत. एकदम साधी रेसिपी आहे. टाकळ्याचा पाला अशा पद्धतीनं निवडून घेतला की आपल्याला ती छानपैकी धुवून घ्यायची आहे. पूर्ण पाण्यामध्ये भिजत घालायची, भिजत म्हणजे बुडवायची आणि जरासं चोळून आपल्याला त्याची माती काढून घ्यायची आहे आणि निथळून घ्यायची भाजी आणि बारीक चिरायची आहे. चिरल्यानंतर धुवायची नाही भाजी, आधी धुवून घ्यायची आणि मग चिरायची. चिरताना आपल्याला बारीक चिरायची आहे, ते पण मी दाखवते. मी इथे विळीवर चिरते. माझी विळी आहे, याला लोखंडी ब्लेड आहे, तर याच्यावर मी चिरून घेते. बारीक चिरायची आहे, थोडी आधी चिरून घ्यायची, मग पुन्हा तेच आपण हातात धरून पुन्हा ती बारीक चिरू शकतो. जेवढी शक्य आहे तितकी बारीक चिरून घ्यायची.
भाजीमध्ये सहज नखाने खुडतील असे देठ सुद्धा आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. नेहमी आपल्याला प्रश्न पडतो की मुलांना भाज्या कशा खायला घालायच्या. त्यासाठी वेगवेगळे पदार्थ आपण केले की मुलंसुद्धा आवडीनं खातात. त्यांना समजूच द्यायचं नाही की भाजी कसली केली आहे किंवा कोणताही पदार्थ कशापासून बनवला आहे, म्हणजे मुलं आवडीनं नक्की खातात. तुम्हाला पटतंय का माझं हे म्हणणं? तर मला नक्की कळवा. आता ही संपूर्ण भाजी चिरून झालेली आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते, माझी ही वेळी लोखंडी ब्लेडची आहे. मला हवी तशी ओट्यावर त्या साईजप्रमाणे मी बनवून घेतलेली आहे. आता थालीपीठासाठी मी इथे मिरची, आलं आणि लसूण घेतलेलं आहे. या दिवसांमध्ये तुम्ही जर लसूण खाणार नसाल तर लसूण नाही घातलात तरी चालेल. तर हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक करायची गरज नाही आहे, पण तरी आपल्याला भरडून घ्यायचं आहे. तसराळ्यात मी ही भाजी घेतली आहे आणि त्यामध्ये आता हे वाटण घालते मी. तुम्हाला जसं चव आवडत असेल तिखट त्याप्रमाणे तुम्ही घ्या. ते सैंधव घातलं आहे आणि जिरं चुरडून घातलं आहे. हे जिरं कच्चंच आहे, ते मी हातावर चुरडून घालते आहे जेणेकरून त्याचा एक स्वाद लागतो. आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे तांदळाचं पीठ. तर हे सगळं मी आधी चुरडून घेते आणि नंतर त्यामध्ये आपल्याला जेवढं लागेल तेवढं तांदळाचं पीठ पुन्हा घालायचं आहे आणि थोडंसं पाणी पण घालायचं आहे आणि छान सरसरीत आपल्याला ते मऊसर भिजवून घ्यायचं आहे. नेहमी तुम्ही थालीपीठ करत असालच त्या पद्धतीनंच हे भिजवायचं आहे. मी इथे थोडंसं हे मऊ करणार आहे. तांदळाच्या पिठामुळे थालीपीठं खुसखुशीत होतात, छान कुरकुरीत होतात. तर तुम्हाला मऊ आवडत असेल तर मऊ भाजायची, कुरकुरीत आवडत असेल तर छान थोडंसं अजून थोडा वेळ भाजलं की मस्त कुरकुरीत होतात. कुरकुरीत थालीपीठंसुद्धा खायला खूप छान लागतात. यामध्ये अजिबात सोडा वापरायचा नाही आहे.
गोळा थापताना तुम्ही केळीचं पान वापरू शकता, प्लॅस्टिकचा तुकडा वापरू शकता. म्हणजे थापलेलं थालीपीठ तव्यावर आपण उचलून घालू शकतो, खूप सोपं पडतं. मी इथे कापड वापरते आहे. प्लॅस्टिक वापरलं तर तव्याला लागून ते जळू शकतं, त्यामुळे नीट काळजीपूर्वक ते वापरावं लागतं. पान किंवा कापड वापरणं खूप चांगलं असतं. गोळा थापायच्या अगोदर मी इथे थोडंसं पाणी लावलं आहे कापडावर, जेणेकरून ते तव्यावर घातल्यानंतर लगेच छान निघतं आणि सोपं पण असतं. आता हे जे थालीपीठ आहे हे आपल्याला खूप जाड पण थापायचं नाही आहे आणि अगदी पातळ पण करायचं नाही आहे. जेवढं जमेल त्याप्रमाणेच पातळ ठेवायचं आहे आणि त्याला भोकं पाडून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये आपल्याला तेलाचा थेंब सोडता येतो. तर मी इथे एक तुम्हाला टीप दाखवते आहे. मी इथे थालीपीठ थापल्यानंतर खालीच तव्यावर घालायच्या अगोदरच त्याच्यावर मी तेल सोडलं आणि नंतर ते तव्यावर घातलं. यामुळे काय होतं, आपल्याला तव्यावर तेल घालायची गरज लागत नाही. तव्यावर तेल असेल तर ते गरम झालेलं असतं आणि थालीपीठ घातल्यानंतर ते उडू शकतं, म्हणून हे तुम्ही अशा पद्धतीनं ही टीप वापरू शकता. तवा छान गरम करून घ्यायचा. मी इथे बिडाचा तवा वापरला आहे. छान गरम करून घ्यायचा आणि मग हे असं एका बाजूला तेल लावून त्यावर उलटून घालायचं आणि नंतर झाकण ठेवून वाफेवर शिजवायचं. बघा किती छान कुरकुरीत झालाय. अशीच आपल्याला दुसरी बाजू पण भाजून घ्यायची आहे. असंच तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवते. यावर तेल वरून सोडायचं, म्हणजे काय होतं, आपल्याला हे असं उलटण्यानं तेल संपूर्ण त्याला लावून घेता येतं. आणि मग हे उलटं करायचं आणि अशीच सगळी आपल्याला थालीपीठं भाजून घ्यायची आहेत. छान मस्त मऊ खुसखुशीत कुरकुरीत अशा प्रकारे तुम बनवून घ्यायची. तव्यावर थालीपीठ घातल्यानंतर त्या भोकांमध्ये तेलाचे थेंब सोडायचे, एक एक थेंब सोडायचा, म्हणजे छान ते भोकाच्या आजूबाजूलासुद्धा खुसखुशीत भाजलं जातं. थालीपीठं खायला देताना ओलं खोबरं किंवा लोणी किंवा दही, लोणचं, चटणी, सॉस यापैकी तुम्हाला जे आवडेल त्याच्याबरोबर हे छान कुरकुरीत खुसखुशीत रानभाजीचं मस्त थालीपीठ द्यायचं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर भरपूर लाईक्स करा आणि तुमच्या ओळखीच्या लोकांमध्ये शेअर पण करा, म्हणजे त्यांनासुद्धा.
अशी थालीपीठं बनवता येतील. या रानभाज्यांचा आपणच प्रचार करूया, जेणेकरून बाजारामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात रानभाज्यांची आवक वाढेल. सर्वांनी मस्त खा आणि स्वस्थ रहा, निरोगी रहा. धन्यवाद.